हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पत्रकाराला जिवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या ग्रामपंचायत सदस्या अश्विनी कशिवलेंसह पती व मुलावर गुन्हा दाखल. बातम्या प्रसिद्ध केल्यानंतर व ग्रामपंचायतमध्ये माहितीच्या अधिकाराद्वारे माहिती मागविली असता मनात राग धरून पत्रकाराला अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी बोरिवली ग्रामपंचायत सदस्या अश्विनी अशोक कशिवले, त्यांचे पती अशोक लहू कशिवले व मुलगा अजय अशोक कशिवले यांच्यावर बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये पडघा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिवंडी तालुक्यातील समतानगर पडघा येथे राहणारे तथा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा सहसचिव पत्रकार मिलिंद सुरेश जाधव यांनी शाळेच्या समस्यांबद्दल बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. तसेच बोरिवली ग्रामपंचायतमध्ये माहितीचा अधिकार टाकला असताना माहिती मागविली होती. याचा राग मनात धरून बोरिवली ग्रामपंचायत सदस्या अश्विनी अशोक कशिवले, त्यांचे पती अशोक लहू कशिवले, मुलगा अजय अशोक कशिवले यांनी पत्रकार मिलिंद सुरेश जाधव यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करून अजय कशिवले याने जीवेठार मारण्याची धमकी दिली होती. पत्रकाराला न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करावा असे निवेदन पडघा पोलीस स्टेशनमध्ये दिले होते. तर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाला पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यश आले आहे. अश्विनी कशिवले, अशोक कशिवले, अजय कशिवले यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न तसेच महाराष्ट्र पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार सतरा कलम तीन व चार अन्वये पडघा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल झालटे करीत आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.